नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
दोन हजार पंचवीसच्या पहिल्या सूर्योदयाचे खास दृश्य. नवा उत्साह, नव्या उमेदीसह सर्वत्र नव्या वर्षाचं जल्लोषात आणि आनंदात स्वागत होत आहे. दोन हजार पंचवीस या नव्या वर्षाचा पहिला सूर्योदय झाला आणि तांबूस पिवळ्या रंगांनी आकाश सजलं. हे नऊ वर्ष सर्वांना आनंदाचं, भरभराटीचं जावो या शुभेच्छांसह Satyadarshan चॅनलच्या प्रेक्षकांसाठी महाराष्ट्रातील रत्नागिरी, आसाममधील गुवाहाटी आणि तामिळनाडू येथील मदुराई येथील हे खास दृश्य. नवीन वर्षाची सुरुवात कोणी सकाळीच मंदिरात जाऊन देवी देवतांचं दर्शन घेत असतात, तर कोणी दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाच्या पहिल्या सूर्योदयाला पाहून त्यांचं तेज आपल्या मनात साठवण्यास पसंती देत असतात. दरम्यान आज सकाळीचं महाराष्ट्रातील रत्नागिरी, आसाममधील गुवाहाटी आणि तामिळनाडू येथील मदुराई येथील हे खास दृश्य समोर आली आहेत. नवीन वर्षाचा हा पहिला सूर्योदय पाहण्यासाठी मुंबईमध्येही अनेक मुंबईकरांनी समुद्रकिनाऱ्यावर एकच गर्दी केल्याचं पाहायला मिळालं.